भाऊसाहेब ठराव घेतो, गाव येड्यात काढतो. फिरे पाटील इकडं तिकडं, त्याच्या साथीला चार दोन माकडं. फिरे पाटील इकडं तिकडं, त्याच्या साथीला चार दोन माकडं. कंप्लीट असल सरपंच जरी नाम्या मधात घुसतय, कंप्लीट असल सरपंच जरी नाम्या मधात घुसतय. या बायला बघा बघा आता तुम्हीच बघा हे गाव कसं असतंय, तुम्हीच बघा न तुम्हीच बघा गाव कसं असतंय. सारे सारे आता मिळून बघा हे गाव कसं असतंय. येड्याचा विचार फुगीरपणान रिकाम्या राणी हसतय, येड्याचा विचार फुगीरपणान रिकाम्या राणी हसतय. बघा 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 गाव कसं असतंय, तुम्हीच बघा न सारे बघा गाव कसं असतंय. ताई माई आकान.
ए यार उरका गेला का? ट्रॅक्टर यायला लागलाय भरायला, उरका लवकर.
अरे पाणी म्हणायचं का काय हे?
पा पाणी लय भरपूर आहे आपल्या विहिरीला, पण कर हा पाणी देऊ देऊ म्हणलं उसाला तुरा आणले तुम्ही, काय करायचं आता?
हा हाय राव.
हा?
अरे सगळं ओलं गावात पाणी प्यायला म्हणून पाणी नाही राव बाबा.
हं.
लोकांनी दारूच्या बाटलीत ओतायला पाणी नाही, हे तर राव वरनं व्हायला लागले.
मग पाणी भरपूर आहे, पाणी देऊ देऊ म्हणलं की तुरा आले ते, काय करायचं मग?
ह
हा?
घालवायचा बिलवायचा कवा त्याला.
आ, घालवायचं की, पण कसं करायचं, टोळीच येईना गेली या.
पाटील, काय राव तुम्ही टोळी बी केली, गावाचं राजकारण बी बघताय, फॉर्म मध्ये आहे रावलंय.
हा आप्पा कस काय माहिती का, आपण ठरवलं होतं आपण ह्या धंद्यात पडायचं, त्याच्यामुळं काय केलं तुम्हाला सांगतो, पैसे पिशे गोळा केलं सगळं.
हा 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 हा
आणि काय होतंय, ही टोळी आपली असली का नाही, आपल्या रानातला सगळा ऊस आहे ते आपल्याला म्हणत तिथं न्यायला येतो.
बर, हा बरोबर आहे.
त्याच्या जिथं जिथं कारखान्याचा भाव जास्त मिळेल का नाही तिथं आपल्याला ऊस जाऊन घ्यायला येतोय. हा
किती टन आता? पाचशे टन जात आहे का?
नाही आप- आपला जवळजवळ पंधराशेच्या आसपास जाईल की ऊस सगळा.
अरे वा, चांगली गोष्ट आहे की.
आता ही बघा लोक कसे काम करते ते, काय करते ते.
हा
आपण ह्यांना लय सांभाळावं लागतंय आपा.
हा बरोबर आहे की मग सांभाळल्याशिवाय काम करतात का एवढं?
हा, त्याच्यामुळं कसं आहे, हे आता ही राहिलेलं इकडं सगळं ही लोक ही तरी ह्यांचे अजून बाकीची लोक आहेत ते अजून आपले लोक काम करणार.
हा बर बर.
आणि आपल्याला माहिती आहे आपल्या बरोबर कुणी करणार नाही.
पाटलाचा नाद करतात का कोण?
हा,
राम राम.
राम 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 राम.
पाटील, आता तुम्ही टोळी केली, हा आता तुम्ही रानात असं ऊस तोडीला जर थांबणार म्हटल्यावर मग ठराव घ्यायला मला आता इथंच यावं लागेल का?
हा
आता भाऊसाहेब तुम्ही ऊसाचा बी ठराव घेता का आता त्यात?
हा भाऊसाहेब, कसं आहे माहिती का, हे आपण नवीन चालू केलं हो.
हा
काय माहिती का, आपण टोळी कशासाठी केली माहिती का? आपल्या गावातला सगळ्यात ऊस आहे ते आपली स्वतःची टोळी असल्यामुळं पाहिजे तिथं तोड करून आपल्याला ती ऊस न्यायला येतो. आज ज्या कारखान्याला जास्त भाव आहे का त्या कारखान्याला आपल्याला ऊस घाला येतंय, म्हणून मी टोळी केली, कळलं का?
बरोबर आहे.
हा
भाऊसाहेब तुम्हाला पाटलाचं राजकारण नाही करायचं. हे पाटलाने कशासाठी एवढा खेळ मांडला माहिती का तुम्हाला?
हा
पाटलाला सरपंच व्हायचंय, सगळ्या शेतकऱ्यासंग कनेक्ट राहतात पाटील ऊसामुळं. आलं का लक्षात तुमच्या?
बरं, किती जात आहे ऊस?
भाऊसाहेब, रोज कमीत कमी दोन तीन खेपा जात्या त्या.
मला भारीच खेळ आहे की मला तुमचा.
आणि बरं का भाऊसाहेब, ही टोळ्या करायचं सांभाळायचं कोणाचं बी काम नाही बरं का. हा, त्याला पाटीलच लागतंय.
मग आता मी काय करतो, ऊस आणि रोज तीन खेपा जाण्याचा ठरावच करून घेतो मी आता.
हा हा हा
काय भाऊसाहेब ऊसाच्या खेपाचा ठराव असतोय होय? नवीनच काढलाय तुम्ही काहीतरी.
पाटील, अजून किती दिवस चालेल ऊस तोड?
हा अजून एक चार पाच दिवस चालेल की.
असं आहे का?
हम्म
बरं, आता मी घेतो रजा. माझ्या ऊसातला वापसा झाला का नाही बघतो, आणि तुमची तोड संपली की आपल्याकडे लावा.
लाव.
हा येऊ का मग
होय या,
चल येऊ का?
आप्पा? येतो.
ओके
राम राम. आप्पा चला जरा आपण खाली चक्कर मारून येऊ, बघून येऊ जरा.
बोला की पाटील. चला चला चला.
या.
मग कवा घालवता त्याला?
आ, कसा घालवायचा? टोळीची आहे ना आपल्याकडे. किती दिवस झालं वाट बघतोय टोळीची, टोळी नाही काय नाही. ऊस जाणार तर कसा आपला? हं?
मग ते गावात टोळी चालू आहे वाटतं की तिथं.
कोणाची?
आता पाटलाची टोळी आहे तिकडे घालवा की.
पाटील ऊस नेत असतं वय का आपला?
का?
अरे आबासाहेबाचा कट्टर विरोधक ती.
हा हा
गावाचा ऊस नेला का पण ती आबासाहेबाचा ऊस नेत असते वय तावा.
आयला मग पा आबासाहेब काहीतरी वेगळा नाद करावं लागतं का इथून?
हं. काय करायचं तूच सांग का नाही.
आईला असं केलं तर काय होईल बरं?
काय
टोळीचाच नाद केला आपण तर.
टोळीचा आणि जमल का आपल्याला?
हा मी कशाला आहे?
आम्ही कशाला?
तुम्ही दोघं जर आम्हाला साथ द्यायला तयार असाल तर किती पैसे द्यायचे जाऊ द्या, आपण आजच टोळी तयार करू.
पैशाचं पैशाचं कशाला टेन्शन घेताय आबासाहेब? स्वतःची वीस एकर एकूण शेजाऱ्याची दहा एकर विकतो, त्याच्या आपण नादच पुरा करू.
यार पट्या, अरे तुझी एकूण शेजाऱ्याची दहा एकर एकच तोर आबासाहेबाला काय कमी आहे होय? आला जाता जळायचं नाही गेला काय, एकदा काडी लावली तर सहा महिने जायचं नाही होय आबासाहेब?
दुसऱ्याची विकायची काय गरज आहे का? आपल्याला काय कमी आहे का? हा, आपल्याकडे वाहनं आहे ती, वाहनं आहे ती, ट्रॅक्टर आहे ती, ट्रॅक्टरवर पण लगा ड्रायव्हर नाही बघा.
गंग्या कशाला, एक्सपर्ट ड्रायव्हर आहे की.
हा हा
हा, तुला ड्रायव्हर की येते म्हणा की.
येते की, फक्त रिवर्स जमत नाही का बाबा.
हां,
हाय मी बी कधी मध्ये हाय की सोबतीला हाय.
बर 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 बर.
जमतंय.
जर तुम्हाला जमतंय, तुम्ही जर साथ देताय म्हणल्यावर आपण आता टोळी करूच. माणसं कुठनं आणायची?
अहो उद्या जातो परभणीकड.
बर,
हा आणतो माणसं बिनसं टोळ्या आणू जकास मध्ये एकदम.
आणि ती पाटील किती पैसे देते त्यांना?
अहो पाटलानं तीस हजारानं दिले तर आपण त्याच्याला साठ सत्तर हजारानं देऊ, पण कोयती नाद खुळा जाणो.
नाही नाही नाही,
दिवसात दोन तरी खेपा गेल्या पाहिजे त्याला, अशी कोयती आणू आपण बी.
हम्म
बर बर बर. काय वीस तरी ठिकाणी आपले दुप्पट जाऊ दे, चाळीस जाऊ दे, पण आपण माणसं कोयती तयार करू आणि आपली आपली टोळी तयार करू.
हा जमतंय, आता तसंच करायचं.
आणि त्याच्या नादानं आपल्याला लोकांचं सगळं ही बी होईल, पुढं सरपंच केला आपल्याला.
होय राव, ती माझ्या डोक्यात आलं ना मग. डोकं सतीश लय भारी डोकं आहे तुझं बघ.
हे बघा आबासाहेब, आधी सगळ्याचा ऊस तोडत तोडत पुन्हा आपलं शेवटाला घेऊन गेला तरी चालतंय.
अरे ती पाटील असं करतंय, माझा ऊसच नेत नाही, ही दरवेळचीच बोंब आहे. आता आपणच टोळी तयार करू पण.
हम्म
त्यातनं तर सगळं उसात तर राजकारण आहे बा.
होय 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 होय, ही बरं डोक्यात घातलं बघा माझ्या.
मग
सतीश, आपली वाहनं बसून आहे ती, आपल्याला ती सर्व्हिसिंग तेल पाणी करावं लागणार आहे ती, आणि तू जाऊन मुकादमच तेवढं बघायचं.
आबासाहेब मुकदमाचा काय घेऊन बसला हो? ते पाटलाचा मुकदमा आहे का नाही त्यालाच फोडतो की.
बर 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 बर,
हा म्हणजे सगळं काम कसं लेवलला येतंय बघा तुम्ही, पुन्हा बघाच नाही मजा.
चालतंय चालतंय, तेवढं काम आहे तेवढं बघा.
हा चला.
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 सरपंच, मी काल लय झाक टी शर्ट बी शर्ट घेतली बघा.
होय
हा.
लका, तुला मी टी शर्ट नवीन तुझी चड्डी ती बरमुडा घेतला, पण आता ती रानात तुला काम करायसाठी आता माझं मी बघतो गावातलं ते राजकारण, हेज का तेज, तेज का हेज ते बघतो. तू काय कर, पाक त्या ऊसाचं जळान झालेला का ती गालवा बिलवायचं बघ की तुरा आला का ऊसाला बुमली थंड नको, जा काम बिम बघ जरा.
अव लोकाची ऊस चालली आणि लोक आपल्या ऊसात डबं घेऊन चालली, त्यांची ऊस नाहीत म्हणून.
मग आता तुला राखान कशाला ठेवला? आणि ते तुझा रंग्याचा रंगोबा कुठं गेला? दिशीच गुशिंगीज ते कुठं गेला? की उद्यापासनं तुम्ही दोघं मला रानात शेतात आणि ऊसाकडं पाहिजे तुम्ही.
सरपंच, मागाशी त्याचाच फोन आलता.
मला म्हणला मी आबासाहेबाच्या ट्रॅक्टरवर ड्रायव्हर आहे म्हणतोय आता.
आबासाहेबा ट्रॅक्टरवर गेला आणि त्या आबासाहेबाचा तर ट्रॅक्टरला का पाक गांजला आणि ते आता ट्रॅक्टरवर ड्रायव्हर म्हणून कस काय गेला यो?
राम राम सरपंच.
राम राम. आला का पेटवायला?
अहो टोळीचा कसला विषय चाललाय तुमचा?
आणि माझी कुठली टोळी रे?
अहो ऊसाचं काहीतरी चाललं होतं की तुमचं.
आबासाहेबांनी केली टोळी.
होय रे रंग्या, या मायला वर्षावर आबासाहेबांनी बी टोळी केली,
हा
आला का त्या आबानं कवा केली रे टोळी? आणि आपला ऊस तसाच ठेवता का का तुम्ही? पाक झालं गेला का त्याचं पार पोकळ बांबू.
तुम्ही बसा इथं, मी बसतो असं झोका हलवत, उसाला लागू दे तिकडं.
पाटलानं टोळी केली बराबर आहे, आबासाहेबांनी बी टोळी केली. या मायला वर्षावर मी काय म्हणतो, ह्यांच्या माग जर उद्या गावातलं सगळं शेतकरी आलं तर तुम्हाला मतदान कोण करणार?
तुझ्या आईला खरंच मानायला पाहिजे. आईला बरं का, तुला नाही.
मी काय म्हणतो माहित आहे का, आपल्याला जर गावात वर्चस्व साधवायचं असेल, या मायला वर्षावर गावातली माणसं जवळ करायची असेल तर आपल्याला टोळी करावी लागल.
आपल्याला बी टोळी करावी लागते.
सरपंच तुम्हाला टोळी करावीच लागल, भलं मोठं पैशासाठी नाही पण नावासाठी तर करावी लागल. का म्हणतो माहित आहे का, अहो तरच पुढच्या वर्षी आपल्याला सरपंच पद आहे. ही शेतकरी लोक आहेत ना, या मायला कंप्लेट आपल्याकडे आली पाहिजे, ती एक सुद्धा कुठे गेला ना पाहिजे.
म्हणजे कम्प्लेट सरपंच पद धोक्यात. I am घरी बशीन आणि दुसरा सरपंच होईन. नामदेवराव कम्प्लेट. आणि रंग्या तुम्ही दोघं जावा, उद्याच्या उद्या आपली बी टोळी आलीच पाहिजे.
हो पाहिजे.
आणि मी आता जातो, करतो पैशाची ऍडजस्ट, सांग तिला आता मी जातो घरात. हो निघतो गाड्याने. तुम्ही लागा नादाला रे.
रंग्या, या मायला वर्षावर सरपंच उठून आत गेलं आणि तिला जाऊन सांगतो म्हणतोय, अरे ही सुरू संघ खोडवा सोबल का?
विचारून सांगतो, आपण जाऊ तोपर्यंत.
विचारून सांगतो. चल चल कसं बी होती मायला वर्षावर.
आले होय. काय झालं होतं? कसला टोळीचा विषय चाललेला? चोरा बिराची टोळी आली का काय?
बायांना दुसरं काय का
अहो नाही हो, मला वाटलं चोराची टोळी आली, काय चर्चा चालली का काय, काय समजलं नाही म्हणून विचारलं तुम्हाला.
भरायची अगं शेती बीती आहे म्हणून ऊस आहे, ऊसाला टोळी येते का चोराची टोळ्या येते का तोडायला? पण मला त्या मेहनी देखत आणि तिच्या देखत एकदा क्लिअर करू दे. उगं परत डोक्याला कम्प्लेट माझ्या नो टेन्शन is I am. रात्री निवांत पडी सोयी. तिला बोल बोलिव
ताई, ए ताई, थांबा किचन मध्ये जाते बघते.
जा लवकर.
हा.
चल.
बस बस बसा. कसं झालंय, आबासाहेबानं केली टोळी, पाटलानं केली टोळी, माझं आलंय सरपंच पद धोक्यात.
हम्म.
का ह्यांच्याकडे जाणार की मत, ह्यांचा ऊस गेला, माझा जळा लागला, माझा पेटायला लागला, ह्यांचं घेऊन जाणार. आणि मग कम्प्लेट सगळी जनता गेली त्यांच्या माग, आपण नुसतंच बसावं लागल. मग करायचं काय, तर मग मी रंग्याला आणि नाम्याला दोघाला बी सांगितलं उद्याच्या उद्या जायचं आणि टोळीच घेऊन यायची.
पण भाऊजी तुम्हाला जमेल का हे करायला? कधी रानातली पाटी इकडचं तिकडे केली नाही, नुसतं गावातलं इकडचं तिकडं आणि तिकडचं इकडं केलं.
कम्प्लेट आपल्याला सगळं जुळतं, इकडचं बी तिकडचं बी.
हं?
हम्म तुला काय माहिती त्यांना काय येतंय आणि काय नाही, त्यांना सगळं जमतं.
बाई तुझाच नवरा, आता तुलाच माहिती काय काय जमतं ते, आम्हाला काय माहिती.
हम्म.
मला माहिती काय काय करतोय, ऐ तुला माहिती काय करतोय. चला हम्म दोघी स्वयंपाक पाण्याला लागा. मी आता टोळीचं बघणार, टोळी करणार. उठा की काय तोंड बघता का माझं, निघा. आईला इथंच बसून. चला निघा निघा, मी बी जातो जरा बाहेर, लोक आले असतील. आपण सं सरपंच कंप्लेट बघतो जरा जनावर वाड्याचं काही बघितलं का नाही. हम्म चला.
मुकदम, हा मुकदम, राम राम.
हो, राम राम. बोला काय म्हणता?
कुठं आहे तोड चालू?
हाय पाटलाच्या मळ्यात चालू आहे की.
बर,
हा,
तेवढं एक टोळी बघा की ॲडजस्ट होते का
टोळीचे ॲडजस्ट कोणाला पाहिजे टोळी?
ते आपलं आबासाहेबाला.
आपल्या आबाला होईल की ॲडजस्ट, पण अं, पाटलाला बोलला का बरं का ही गोष्ट, नाहीतर राडा करून ठेवचाल माझा सगळा.
हां, नाही नाही नाही, आता तसं बोलणं होत असतं.
कसं होतं आमचं सगळं पोट त्याच्यावर, पुन्हा तुम्ही पाटलाला काहीतरी म्हणायचं, हाई बी आमचं बंद पडायचं.
नाही,
आबा माणूस चांगला आहे, आबाला करतो ॲडजस्ट. पैसे कधी पाठवणार तुम्ही? उद्या पैसे पाठवले की परवा दिवशी तुम्हाला लेबर दिलं.
उद्या परवा कशाला, आबासाहेबाला सांगून आत्ताच्या आता पैसे धाडायचं बघतो. बघा मुकदम, आबासाहेबांनी बोलून आताच्या आता पैसे धाडायचा निर्णय घेतो, पण टोळी उद्याच्याला उद्या फडात आले पाहिजे. नाहीतर कसं होतं माहिती आहे का, कोयतं तिकडं पैसे इकडं, ते मोबाईल बंद करून बसणं ही लय अवघड असतं झंझट. ती सगळी जबाबदारी तुम्हाला घ्यावी लागेल, नाहीतर तुम्हाला आबासाहेबाच्या दावणीला नेऊन धाडीन बघा.
अहो ते डोक्यातच आण नका तुम्ही बाकीचा विषय, माझी मी सगळा बंदोबस्त करतो काय त्याचा.
हा मग जमतंय.
मी काय नवा मुकदम आहे वय?
अहो टोळीवाल्यांचं लय नखरं असते तर हो, तर त्या झंझटमुळं तर आबासाहेबांनी ट्रॅक्टर दोन बसून आहेत, पण ही टोळीची माणसं अशी गाळागोळ करते ती ना.
नाही नाही ते डोक्यात बिनधास्त तुम्हाला टोळी देतो.
चालतंय, येऊ का मग?
होय होय, या.
राम राम.
सरपंच, ही टुळकी आपली गावातलीच बघितलेली बरं म्हणतोय मी तर.
हा. अरे टोळकी टोळकी नव, टोळी म्हणावं ऊसाची, ऊस तोडायला टोळी कराय. तुझं बरोबर आहे. काय नामदेवराव तुमचं कसं म्हणणं आहे?
अहो पण सरपंच मला काय म्हणायचं माहित आहे का, बाहेरची कोयती पळून जाण्यापेक्षा रंग्या म्हणतो तेच खरं, गावातली टोळी बरी आहे.
हा हा हा.
हा
अरे पर आणायचं कोण?
अहो ह्याव काही
इकडं इकडे इकडं आयला दोन कोयती झाली की नामदेवा.
हा.
राम राम सरपंच.
राम राम. ही लका तुम्ही एक काम करत जावा, सकाळ सकाळ एकतर हितलं काम करा, नाहीतर पहिलं दोन ट्रॅक्टर तुम्हाला पैसे बी उचलला का हितलं बी तिथलं बी. ऊस तोडायचा कना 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 आणि भरायचा. हाताला रोजगार झाला, बोनस बोनस.
नामा काका, जरी माझी परिस्थिती जरी बिकट असली तरी मला ही ऊस तोडा तोडीची कामं येते का? आता सरपंचाने लावलं इकडं पाईप ही ती जोडायला, कुठं फिटिंगची कामं ही ती. नाही रे मला ऊस तोडायला जमायचं. अरे माझ्या बाप जन्मी कोणी केलं नाही हे काम.
अरे सुरेश भाऊ, काय करायचं, मोठ्या लोकांचं ऐकावं लागतं. पोटाच्या गारीसाठी थोडंफार केलं पाहिजे. ह्यो ही काम टिकायसाठी ती काम केलं पाहिजे. अरे चांगल्या चांगल्याला करायची पाळी आली, आपण तर कुठल्या झाडाचा पाला. बर शिवाय सरपंच आहे ती आपलं ऐकल नाही ऐकणार ना, मग ऐकून घे, आपण करू दुपारपर्यंत इकडे करू, दुपारनं तिकडे करू.
सरपंच मला पाईप जोडायचा सांगा, ऊस तोडायचा नाही.
होय सरपंच, आम्ही ग्रामपंचायतची कामं करायची, ऊस तोडायलाच यायचं. हे बघताय का हात, एवढं सोन्यासारखं हात आणि कोयता ह्याच्यात.
अरे का रे तुला हात हात गुंडाळाली येतंय, फोडायला येत नाही. मटका लावा लावी येत होती का मटका? ऐ आवाज नाही करायचा, ये म्हणलं की यायचं. मला काढायला बी येते ती आणि हा लावायला बी येते ती ग्रामपंचायती दुसरी. कळलं का? नीट यायचं. हा सांगून ठेवलंय. वाळवाळा केला की कम्प्लेट. चला निघा मग आणि लागा तयारीला.
चल बाबा, आता काय करतो आता. सरपंच मला काय म्हणायचं माहित आहे का, काय बी असू द्या, गावातली दोन कोयती जर पकी झाली.
का नामा, अरे ही दोनच कोयते ती, दोन कोयत्यावर होत असते होय. होय सरपंच.
अरे रंग्या, ही दोन कोयती ती, पण त्याला मोळ्या बांधायला ही माग बाया माणसं चालते ती का नाही ती. मग मी काय म्हणतो माहित आहे का, एवढा कुटाणा करण्यापेक्षा सरपंच आपण सरळ टोळीच आणू.
आला नामदेवराव कवा तर अक्कल चालवताय कम्प्लेट. It is your गोई अक्कल इज भरपूर अशिंग. असू दे असू दे आपण बरं ठीक आहे. हाय का कोण रवळकीचा रंग्या तुझ्या?
माझा एक हाय परभणीचा दोस्त, तो नाही का रे?
हा
या मायरा माग माग भेटला होता तुला.
हा त्यो त्यो हाय. त्याला आता फोन केला ना, उद्या सकाळी गाडी भरून माणसं इथं हाजीर.
बास होतील का दहा वीस हजार?
सरपंच दहाच हजारात काय खात होतो का? अहो तुमच्या माहिती करा सांगतो, दहा लाख रुपये लागत्यात.
हायला एक तो शेजाऱ्याची जमीन, पण संध्याकाळीच तुला पैसे देतो कम्प्लेट. आणि सकाळ सकाळ टोळी बसली पाहिजे, होईल का बेत?
अहो आता सरपंच त्याला फोन करतो आणि त्याला म्हणतो मुकादम उद्या आता पैसे लगेच टाकतो, उद्या दिवस उगवायला टोळी तयार झाली पाहिजे. या महारीवासावर कसे येत नाही ते बघतो मी आता.
बर मग आता एक काम करा,
हा
निघूच आपण, जाऊ दे, चला करू बेत.
नाही चला चला आपण निघू, आपलं कामाला लागू.
नाही, ही एक लाख पंचायतच झाली की रे.
काय झालं?
आपण काम करतोय ग्रामपंचायत मध्ये आणि सरपंच म्हणतोय ऊस तोडा ये रानात.
आयला सुरेश भाऊ, पाटला जाऊन सांगितलं पाहिजे का मग हे.
अरे ते सांगू, पण हिथं आम्ही कधी बाप जन्मी ऊस नाही तोडला.
अबे ऊस कसा तोडायचा? खाली बसून वाकून का उभा राहून?
आता मला माहित आहे वय.
आयला, चल पाटलाला तरी सांगू लागा मग.
चालतंय, जाऊ की.
आप्पा काय बरं का सध्या एवढं मस्त चाललंय सगळं.
बर,
तुम्हाला सांगतो दिवसात कमी कमी दोन खेपा तीन खेपा चालू आहे. पण एक आहे बरं का आप्पा, तिच्या आयला समोर उभारून काम करून घ्यावं लागतंय बघा.
त्याच्याशिवाय पर्यायच नाही पाटील. त्यांचे तर काय साधे हाल आहेत काय? पहाटे थंडी वाऱ्यात उठतेत, खेप भरून देतेत, एक खेप भरून दे देस तर दुसरी खेप येते. रात्री दहा अकरा वाजले तरी त्यांची लेकरं बाळ तरी सुद्धा ती काम करून तुमचे खेपा करतात ती.
अहो ह्यांना सुद्धा लय सांभाळतोय मी आप्पा. अहो त्यांना बोकडं, त्यांना कपडे, त्यांना सगळी धान्य ज्वारी, अहो त्या कोयत्याला काय सुद्धा कमी पडू देत नाही मी. म्हणून उगा आपल्या बरोबर कोयती कामाला येत नाही ती. अहो कुणाचं काम नाही आप्पा ती.
बरोबर आहे पाटील.
सुरजा हो पाटील येतच आहेत की का?
राम राम पाटील.
आ, राम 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 राम. आला का? कुठं निघालाय रे?
तुमच्याकडेच पाटील साहेब.
का रे?
तुम्ही आम्हाला ग्रामपंचायत मध्ये कामाला लावलंय का ऊस तोडायला लावलंय?
कोण सांगितलं तुम्हाला ऊस तोडायला?
आता सरपंच म्हणतात की ऊस तोडायला ये.
आता नाही आजपर्यंत फक्त पेनान लिहिलंय आणि आता हातात कोयता आपल्याला जमणार नाही.
हा
ते सांगा तिकडे सरपंचाला जाऊन.
हे बघा पोरानो, तुम्ही एक काम करा, तुम्ही दोघं बी तुमच्या तुमच्या कामाला जावा. तू तिकडं पाण्याचं बघ रे, आणि तू तुझं ते बघ दाखल्या पिकल्याचं. जावा तुम्ही, बघतो माझ मी काय असेल ते सरपंच.
जातो आम्ही.
मी टोळी केली, हा आबानं टोळी केली, हा बा ह्यानं टोळी करायची काय गरज आहे का? हा आणि तुम्हाला सांगतो ह्या ग्रामपंचायतीमधल्या सुद्धा बरं का, या जेवढ्या स्कीम आहेत का सगळ्या, त्याला मी सांगतोय आधी.
नाही,
तेव्हा ही पुन्हा मागणं जाऊन करतंय. आता मला सांगा, ही जर असलं आपले कामगार जर त्यांना ऊस तोडाने नेले आणि सगळं जर वर पण काय कळलं, ह्याचं सरपंच पद राहील का? म्हणून मी तुम्हाला सांगतोय, पुढच्या वेळेस काय बी झालं का नाही तुम्ही मला सरपंच करा. हा बरं का, चला.
पोरांनो, चहा घेतला की नाही? आज स्प्राईट वगैरे घ्यायचं का? हा स्प्राईट आहे का आपल्याकडे मालक?
आहे स्प्राईट.
घ्यायचं का स्प्राईट? बर बर बर, जावा बरं घरी जावा, अभ्यास करा, जावा जावा, बघा घरचं जरा.
राम राम बाबा.
राम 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 राम.
आबासाहेब, हे बघा हे मुकादम अगदी ठरल्यापणे एकदम व्यवस्थित जिथले तिथं पार पाडलंय. तुम्ही दिलेले पैसे त्याला पोचलं का नाही ते विचारा. आणि हे तो तुम्हाला बोललेलो, हे बघा ही पाटलाचा मुकादम.
मुकदम, टोळी यायला पाहिजे उद्या सातला, नाहीतर असं होऊ नये टांगा पलटी घोडं फरार. हा मग मी आहे आणि तुम्ही आहे, आत्ता सांगतो बघा.
गंग्यानं काम मात्र एक नंबर केलं बरं का. खटक्यावर बोट, जाग्यावर पलटी. उद्या सकाळ सात वाजता टोळी हजर आहे इथं आपल्या इथं.
अहो उद्या सकाळी सातला टोळी तुमच्या इथंच आहे, तुम्ही फक्त जागा पिगा करून तयार ठेवा.
जागाच काय, बोकड बी आणून बांधतो मी, त्याची काळजी करू नका तुम्ही.
अहो ते.
गंग्या, आपण आता ह्यांना जागा दाखवा तुम्ही जाऊन. हा चला.
जरा गारटा वाढल्याने वाटायला लागलाय बरं का आता.
गारटा नुसता वाढलाच नाही, धोकं बी पडलंय पाटील.
पण काय म्हणा बरं का आबासाहेब, तुम्हाला मानलं, तुम्ही तुझ्या आला टोळ्या पिळ्या करून मस्त चाललंय वाटतं तुमचं बी. हा
एक नंबर चालू आहे बघा, एक नंबर. आणि टोळ्या बी एवढ्या भारी आहेत की दोन खेपा जाऊन पडल्यात आपल्या.
आबासाहेब, तुम्ही पाटलाला काय कमी समजता का? पाटलाचे बी रो- रोज दोन चार दोन चार खेपा जातात आणि पाटील रोज टोळीला एक बोकड सोडवतात.
आमचे बी दोन बोकडं आहेत तिथं, दावणीला बांधूनच असते ती.
काय बोलताय?
हा
पण आबासाहेब, सरपंचानं सुद्धा टोळीसाठी पैसे दिले म्हणून कळलं. हा आणि लय पैसे दिले राव सरपंचानं.
मला बी समजलंय त्यानं पैसे जास्त दिले ती आणि टोळी मोठी टोळी बोलून घेतली म्हणून समजलंय. दोन मुकादमाला सांगितलंय बघा, मला कळलं.
अहो पण अजून त्याची टोळीच कुठं आली नाही ना.
हा काय म्हणताय?
हो
मला तर समजलंय जागा बी बघितली त्यांनी, टोळी बी आणली.
अहो नाही नाही, ती ज्यांनी पैसे घेतले का त्या मुकदमानं, हा टोळी आणतो म्हणून, अहो ते मुकदमच फरार झालाय.
हा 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 हम्म काय म्हणताय?
होय.
मला माहीतच नाही राव. हा
अहो आबासाहेब, ही कुणाचं एक काम नाही हो हे असलं टोळ्या करणं हे करणं. काय तुम्हाला सांगायचं, त्या मुकदमाच्या मागं नुसतं डोळ्यात तेल घालून राहावं लागतं.
आता मला कळलं की आमची टोळी येऊन पडली, आम्हाला बी अनुभव आला की एवढा दोन महिन्याचा लगेच. हा
मग मला सांगा, ह्या सरपंचाला ते जमणार होतं का? हा, दुनियाचं पैसे घेतलं वाटतंय.
राम राम.
हा, राम राम सरपंच.
हा, राम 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 सरपंच.
सरपंच लय टेन्शन मध्ये दिसतात बाबा.
चेहराच पडलेला दिसतोय मला तर लयच. हा
सरपंच काय हो, काय झालं?
तुमच्या दोघाचा बघून केला खेळ. एकतर त्या टोळीवाल्याची अब्दा आणि खर्चाल का आणि होचाल का मालक.
अहो पाटील, सरपंचाचं काय झालं सांगायना आणि बोलायना.
हा
अहो टांगा पलटी घोड फरार.
मजिरा
वाट लागली. कर टोळी, कर टोळी, लावूस घाल कारखान्याला. ऐन अरे घरात बसिंग नीट सरपंच अशिंग कुठनं बुद्धी सुचिंग अन पाटलाच्या ना आबाच्या नादाला लागिंग. हाही सरपंच पद नीट वगेंग ऊस मुकदम बी न ग टोळी बी करायची नाही. अरे असा अख्खा महाराष्ट्र लय फसलंय. हे बी काम करायचं सोपं नाही.
सरपंच, अहो टोळी मालक व्हायचं म्हणजे काय सोपं काम नाही. ते टोळी मालक व्हायला आणि त्या मुकदमाकडे जायला लय काय काय करावं लागतंय. अहो तिकडून पैसे घे, तिकडून पैसे घे, व्याजानं पैसे घे. हा का हो आप्पा?
अहो कारखान्याकडनं उचल घ्यायची आणि त्यांच्या मागं लागायचं, कारखाना नेते ट्रॅक्टर ओढून आणि ती काय येत नाही ती.
बरोबर आहे. कसं आहे माहिती आहे का, पै पाहुण्याकडनं प पाहुण्याकडनं पैसे आणायचे, ह्यांच्याकडनं मागायचं, सावकारकडनं घ्यायचं आणि भरती करायची असती.
समज कळलं महाराष्ट्रात जेवढे टोळी मालक झाले जगली काय आणि बाकीची अशीच वाऱ्यावर गेली. जसं झाला सरपंच वाऱ्यावर गेला परपंच कम्प्लीट.
ते झालं, आता निघूया आपण, चला निघू.
सरपंच या विषय सोडून आता मी चाललोय तिकडं आता. हा चला.
बघा पाटील बी गेले तिकडे, आबासाहेब बी गेले तिकडे, पण सरपंचावर आबाळच उतरलं. पण सरपंचाची परिस्थिती बरी होती म्हणून सरपंचानं सुचलं. आईला सरपंचाची अशी फसवणूक झाली, अशी कुणाची होणी बरं का. सरपंचाने सोचलं, पण ह्या फसव्या मुकदमापासून हमेशा सावध राहावा. का तर आपल्या परपंचाचं वाटोळं करून आपलं लेकरं बाळ ना बघून की आपण टोळी केलेली असती, याच्यापासून सावध राहावा. नशिबाची कहाणी मोठी. नमस्कार मंडळी.